संतनगरी शेगावमध्ये जीवनसेवा वेलनेस ग्रुपतर्फे भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन संतनगरी शेगाव येथे जीवनसेवा वेलनेस ग्रुप हैदराबाद तसेच शेगाव येथील डॉक्टर संतोष बडुलिया आणि डॉक्टर सुनील गवांदे यांच्या संयुक्त विद्यमाने एक भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिरात सुमारे चारशे ते पाचशे रुग्णांची मोफत तपासणी व उपचार करण्यात आले या शिबिरांचे विशेष आकर्षण म्हणजे जपानमधून आयात केलेल्या आधुनिक संपूर्ण बॉडी स्कॅन मशीनद्वारे रुग्णाची सखोल तपासणी ज्यामुळे अचूक आधार निदान करणे शक्य झाले या आधुनिक तंत्रज्ञानाचा शेगाव सारख्या ग्रामीण भागात प्रथमच वापर करण्यात आला शिबिरात हैदराबाद येथील सुप्रसिद्ध डॉक्टर नागनाथ देवकते तसेच फिजिओथेरपी तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर दुबई यांनी रुग्णाची तपासणी केली व थेरपीसाठी मसाज सेवा दिली याशिवाय डॉक्टर राणी हगवणे पुणे डोके मॅडम नागपूर डॉक्टर जीवन महाजन जळगाव खांदेस डॉक्टर दिलीप चव्हाण व डॉक्टर विनोद गंगत्री यांच्यासह अनेक डॉक्टरांनी आपल्या सेवेचा हातभार लावला या आरोग्य शिबिराच्या यशस्वी उपयोजनासाठी जीवनसेवा वेलनेस ग्रुपचे कर्मचारी तसेच स्वयंसेवकांनी मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली कार्यक्रमात सहभागी सर्व डॉक्टर कर्मचाऱ्यांचे आणि उपस्थित रुग्णांचे डॉक्टर सुनील गवांदे व डॉक्टर संतोष बडोलिया यांनी मनपूर्वक आभार मानले महाराष्ट्र न्यूज वन साठी मुख्य संपादक इस्मेल सेख उपसंपादक रंजना राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर शेगाव जिल्हा बुलढाणा नागनाथ हैदराबाद से जीवन सेवा कंपनी का चालक और के नगरी में, आज ही हमारा 300 से ज्यादा लोग यहां पर सहयोग किया था तो इसी बीच में आज ही हमारा सातवां कैंप जिसमें पुणे से भी और अकोला शेगाव तेलारा नागपुर और महाराष्ट्र के कई राज्यों से हमारे कार्यकर्ता आए हुए क्योंकि यहाँ पर लोगों को सुविधा देने के लिए और यहाँ पर बहुत सारे लोगों का भी लाइव में आप रिजल्ट जैसा ले गए साल भी गए महीने में भी आपने देखा था वैसा रिजल्ट आपको अभी यहाँ पर देखने को भी मिलेगा तो हमारे संतोष बडोलिया सर जो शेगाव में पिछले सात बार से इन्होंने कैम्प का आयोजन किया है साथ में हमारे डॉक्टर गवांडे सर है जिनके प्रेरणा से यहाँ पर लोगों को सुविधा और हमारे दवाइयों की पहुँच वगैरह सर कर रहे हैं और इसी बीच में हमारे गंगतिरे सर है हमारे तेलारा से वानखेड़े सर भी है और जलगांव में हमारे साथी है सर भी हमारे साथ है महाजन सर वगैरह ऐसे कई लोगों के योगदान से आज लगभग पिछले तेरह साल से भारत वर्ष के चौदह राज्यों में हमारा ये सेवा का कार्यक्रम चल रहा है जिसके अंदर चौदह प्रकार की ट्रीटमेंट थेरेपी टेस्ट और उनको सारी जानकारी और उनको उपचार किया जाता है वो भी पूर्ण रूप से मुक्त और अगर किसी को कोई जरूरत पड़ती है तो ही यह हमको यहाँ पर दवा देने की जरूरत पड़ती है और वो भी लेना नहीं लेना उनकी बात है और दवाई के भी हंड्रेड परसेंट गारंटी के साथ यहाँ पर इलाज होता है तो बहुत सारे साथी है वो भी उनकी जानकारी वगैरह आपको अभी शेयर करेंगे बहुत बहुत धन्यवाद यहाँ पर सर बीपी के लिए शुगर के लिए थायराइड के लिए मूलव्याद के लिए और ख़ास करके जो भी पेन से पीड़ित है घुटनों का कमर का स्पांडालिसिस का डिस्क का स्लिप डिस्क का ये सारे चीज़ों का यहाँ पर आप आधे घंटे में रिजल्ट देख सकते हैं और बहुत सारे व्यक्ति जो पैरालिसिस के चलते चलने में उठने में बैठने में जिनको दिक्कत है उन लोगों को भी आप आधे घंटे में यहाँ पर रिजल्ट देख सकते हैं और गए महीने में जो आपने पहला पेशेंट देखा था जो हमारे औरंगाबाद से आया था तो आज फिर दोबारा उन्होंने अपने माँ को लाया है और माँ को पूरी तरीके से आराम भी हुआ है और आज भी उनका पहला ट्रीटमेंट होकर खुशी के साथ वो सवेरे औरंगाबाद के लिए रवाना हुए हैं ओके सर धन्यवाद सुषमाने आजच्या या जो आपण हेल्थ कॅम्प आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये लोकांना ताबडतोब रिझल्ट येतात की नाही याचा आपण लाईव्ह डेमो त्यांना दिलेला आहे त्याच्यामध्ये हे एक पेशंट आहेत जे इतलेच आहेत मुळचे आता त्यांच्याशी मी चर्चा करताना तुम्हाला लक्षात येईल की नेमकं रिझल्ट आयुर्वेदाचा आपल्याला किती महान मोठा वारसा लाभलेला आहे ज्याचा आपण आपण दैनंदिन जीवनात उपयोग करून घेऊ शकतो त्याचं उदाहरण मी तुम्हाला यांच्याशी चर्चा केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल आधी तुमचं नाव सांगा आला आपण शेगाव प्रभाकरळे शेगावचे आपलं वय वर्ष किती आहे साठ वय आणि तुम्हाला कोणत्या स्वरूपाचा त्रास होता या टोंगळ्याचा खूप त्रास होता किती पन... वर्षापासून पंधरा वर्ष झाले बरोबर आणि आमच्या इथे आल्यानंतर किती वेळा ट्रीटमेंट दहा मिनिटातच मला चांगला आराम पडला मिनिटात तुम्हाला एवढा चांगला आराम पडला घरापासून मी के बसवत होती पण आता घरापर्यंत मी एकटी बसायचं काम नाही पडत बरोबर पंधरा मिनिटात मला आराम पडला मी औषधी पण घेतली तेल पण घेतलं पंधरा मिनिटात आराम पडला बरोबर तर अशाच पद्धतीचा तुम्हाला जसा फायदा झालाय तसंच तुमच्या बरोबरचे इतर तुमचे जे नातेवाईक आहेत त्यांना हा निरोप जेणेकरून त्याचा फायदा आता मी आमचे फैलातलेच बाहेर जिताला या बाहेर सगळ्याला बोलवलं नाही बरं हा म्हटलं आपण आराम लोक म्हणतात तुम्ही आमच्या आम्ही दिलेल्या सेवेला तुम्ही आनंदी आहात समाज आनंदी आहात आणि माझ्या आमच्या शेजारी सात आठ पैसे राहले बरोबर अशा स्वरूपाचा जो म्हणजे जो सामान्य त्याचा वयोगट जरी झालं असेल तरी त्यांना रिझल्ट खूप चांगले येतात सर्व वयोगटातील व्यक्तींना आज आम्ही आवाहन करतो की हा जो हा शिबीर भरवलेला आहे हा शिबीर याच्याच उद्देशाने आहे की लोकांची जी मुख्य प्रॉब्लेम आहे की त्यांना कोणत्या स्वरूपाचे आजार आहे हेच माहीत पडत नाही इथं आल्यानंतर त्यांचा आपण पूर्ण बॉडी स्कॅन करतो या बॉडी स्कॅन मध्ये सगळ्या त्याच्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जेवढ्या प्रकारचे प्रॉब्लेम आहेत आपण त्यांना ते सांगतो की बाबा हे आजच्या घडीला एवढे प्रॉब्लेम आहेत हे जर तू आज क्युअर के केले तर भविष्यामध्ये तुला यापुढे कोणत्याही प्रकारचे आजार होणार नाही याची काळजी तू आज घेऊ शकतो मग त्याच्यासाठी आपण त्यांना एक ट्रीटमेंट देतो ते ट्रीटमेंट आपण मोफत देतो याच्यासाठी मोफत देतो कारण त्या ट्रीटमेंट मधून त्यांना अंदाज येतो की आपण जे त्यांना औषधं देतोय ती औषधं प्रभावशाली आहेत का ती उपयोगाला पडतायत का आणि उपयोग होते तर किती टक्के उपयोग होते अशा स्वरूपाचं आम्ही हे शिबीर हे आता हे आठवं शिबिर आहे तर शेगावमध्ये याच्या पुढचं शिबिर आम्ही अशीच घेत राहणार आहोत तर आज ज्या कोणाला जमत असेल त्या लोकांनी परत इथं यावं आणि इथून पुढच्या सर्व शिबिरांना त्यांनी सहकार्य सर, करावं जेणेकरून दर महिन्याला हा आम्ही दर महिन्याला इथेच घेऊ ठिकाण आम्ही सुचवण्यात येईल पण शक्यतो आम्ही प्रयत्न करतो की इथं जरा लोकांना सेंट्रल लोकेशन पडते त्यामुळे आम्ही इथं घेण्याचा प्रयत्न करतो महिन्याच आता सध्या नियोजन आहे कारण फार मोठा इथं सेटअप तयार करावा लागतो कारण तेवढी टीम बोलावं लागते त्यासाठी म्हणून आम्ही महिन्याच्या स्वरूपात घेत आहोत हे सध्या निशुल निशुल्क आहे कोणत्याही स्वरूपाचे तुमच्याकडनं चार्जेस घेतले जाणार नाही औषध गोळे हे जे आहे ते तुमच्यावर आम्ही तुम्हाला दिलेली औषधी ही आयुर्वेदिक औषधी याचा सगळ्यात महत्वाचा फायदा असा की कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही कारण प्राचीन काळापासून आपल्याला आयुर्वेदाचा वारसा भारताला आहे चरक संहितेमध्ये त्याचा उल्लेख आहे पण त्याचा उपयोग आपण कसं करून घेतोय ते आपल्यावर त्या हिशोबाने आम्ही जे पण इथे येणारे लोक पेशंट आहेत त्यांना आम्ही डायरेक्ट लाईव्ह डेमो देतो आणि आलेले रिझल्ट तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळतो अजून हॅलो माझं नाव मनीषा ढोके आहे आणि मी ह्या शिबिर मी मी वरून इथे आली आहे शिरगावला तर याच्या आधी मला असं वाटत होते की हे नेमकं काय आहे शिबिर म्हणजे काय आहे हे मला याच्याबद्दल काही जाणकारी नव्हती आणि इथे आल्याच्या नंतर मला हे सगळं पेशंट वगैरे बघून आणि कोणी पेशंट असे बोलतात की मला एवढ्या वर्षापासून किंवा सहा महिन्यापासून दोन महिन्यापासून मला खूप चांगला व्यवस्थित फायदा होत आहे आणि रिझल्ट पण छान वाटत आहे इथे येऊन मला सगळं व्यवस्थित वाटलं आणि पेशंटला बघून खुशी वगैरे असं महसूस करत आहे तर आणखी खूप चांगलं वाटत आहे तर माझी अशी एक अपेक्षा आहे की टाइम पूर्णच एक नागपूर ला चांगलं चांग छान शिबिर वगैरे ठेवावा आणि असेच लोकांची व्यवस्थित सेवा वगैरे करावा असं मला मनापासून वाटते बस एवढं बोलून दोन शब्द बंद करते विजया रामदास सावळे राहणार घुम आणि राणी मॅडमने आम्हाला ट्रीटमेंट अगोदर दिली ती दोन औषधे हे तर मग आम्हाला थोडा फरक वाटल्यावर त्यांनी आकडे कॅम्पला बोलावलं कॅम्पला आल्यावर इथं उपचार झाल्यावर ज्यादा फरक पडला आम्हाला हा हा चांगली भेटली आणि आता बी उपचार केल्यावर बी थोडं एकदम गुडघे पॅक झाले ती एकदम ढिला झाल्यासारखे वाटायला किती वर्षाचा त्रास होता तुम्हाला दहा वर्षापासून एक महिना झाला असं पण त्यातून मी बंद केले ते पंधरा दिवस हा अर्जुन भोजनेसायकल पडल्यामुळे माझा हात थोडा जाम झाला होता असा होत नव्हता आता फिजिओथेरपी केल्यामुळे एक अर्ध्या घंट्यात माझा हात असा वर यायला लागला आणि जे कोणी असे आजाराचे लोक असतील त्यांनी मोफत इथं शिबिर आहे त्या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा आणि सगळ्यांचं आपलं दुःख मुक्त व्हावं अशी माझी कळकडीची विनंती आहे आता मी माझ्या सोबतचे पेशंट आणले ते काही धाराशिवचे काही बीडचे आहेत तर त्याच्यामध्ये वयस्कर बाबा आहेत ज्यांचं वय आता पंच्याऐंशी वर्ष आहे त्यांना इथपर्यंत आणताना या लोकांचं म्हणजे खूप त्यांना त्रास झाला की त्यांना असं गाडीत वगैरे बसता वगैरे येत नव्हतं किंवा साधं उभं आता पण येत नव्हतं जास्त वेळ आता एक दहा मिनिटाची आम्ही त्यांना ट्रीटमेंट दिल्यानंतर ते स्वतः उभे राहिलेत आणि बराच वेळ त्यांनी स्टँडिंग आहे की त्यांना काही त्रास पण वगैरे होत नाहीये तर थोडासा अनुभव तुम्ही त्यांच्याकडनं पण घेऊ शकता की त्यांना रिझल्ट कसा आलाय म्हणून हो बाबा आता तुम्हाला कसं वाटतंय वाटतं पहिल्यापेक्षा छान वाटतं उभं राहता वगैरे येते पहिला असं मला उभं त्यांना जरूर आणलो आम्ही येताना त्यांना असं उभं राहण्याची पण क्षमता नव्हती त्यांची आणि अशा आता आमचे जवळजवळ अकरा पेशंट आले सर बाराशे मधनं अकरा पेशंट आले आणि सगळ्यांना रिझल्ट आलाय बाबा हो। म्हणजे इतके रडले ना की त्यांनी म्हणजे प्रथमच असं बघितलंय जवळ जो त्यांनी बारा तेरा वर्ष झालं त्यांची ट्रीटमेंट चालू आहे पण असं पहिल्यांदा असं झालं की दहा मिनिटांमध्ये त्यांना रिझल्ट आलाय बाकी कंपनीचे सीएमडी सरांच्या आम्ही खूप मनापासून धन्यवाद करतो थँक्यू